नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य आपल्याला अशा संकटात टाकतं की त्या वेदना सहन करायला मन आणि शरीर दोन्ही थकून जातं. एकीकडे पारंपरिक भक्ती, विविध धार्मिक विधी आणि गुरूंचे मार्गदर्शन असूनही शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास काही संपत नाही. पण एका निर्णयाने संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आज आपल्यासमोर आहे चऱ्होली, आळंदी, पुणे येथील पूजा संतोष नलावडे यांची कथा. एक सामान्य गृहिणी ज्यांच्या जीवनात अचानक एवढे मोठे बदल घडले की त्यांना स्वतःही विश्वास बसला नाही. त्यांचे संपूर्ण कुटुंब वारकरी संप्रदाय, मंदिरातील पूजा, गणपती, शंकर आणि साईबाबा यांच्या भक्तीत रमलेले होते. व्रत, गुरुवारची उपासना, बेल भंडारा आणि वार्षिक यात्रा हे त्यांच्या दैनंदिन भक्तीचा भाग होता. पण इतक्या भक्ती साधनेनंतरही जीवनात शांती नव्हती, सुख नव्हतं आणि आरोग्य तर दिवसेंदिवस खालावत होतं. अचानक आलेला पॅरालिसिसचा अटॅक, तीन दिवसांमध्ये डॉक्टरांनी दिलेली गंभीर स्थिती, परमात्म्यावर श्रद्धा ठेवल्यानंतर अवघ्या काही दिवसात मिळालेली पूर्णपणे निरोगी अवस्था हे फक्त एका सत्संगाच्या प्रभावाने शक्य झालं. संत रामपालजी महाराज यांच्या वचनांमध्ये, त्यांच्या शिकवणुकीत आणि त्यांच्या कृपेने पूजाजींनी पूर्ण जीवन परिवर्तन अनुभवलं. पण त्यांच्या पतींना हे ज्ञान कसं मिळालं? त्यांना यामध्ये काय विशेष वाटलं? नामदीक्षा घेतल्यानंतर कोणते मोठे बदल त्यांच्या जीवनात घडले? चला ऐकूया त्यांच्या शब्दातच पूजा संतोष नलावडे यांच्याकडून.
नमस्कार,
सत साहेबजी.
आपलं नाव?
पूजा संतोष नलावडे,
आपण कुठून आलात?
राहणार चऱ्होली, आळंदी, पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी सध्या गृहिणी आहे. पहिले मी जॉबला जात होते मॉलमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार अठराला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही म्हणजे शंकराची पूजा करणे, गणपती बसवणे, परत देवी देवी देवतांचे म्हणजे व्रत करणे. परत मी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार गुरुवार पण धरत होते, त्याचे उद्यापन करत होते. परत माहेरी ग्रामदैवत म्हणून म्हणजे जेजुरीचा खंडोबा, तर त्यांची म्हणजे हे राहायचं, तिथं बेलभंडारा वाहणे, त्याच्यासाठी रविवारचं जाणं, पौर्णिमेचं जाणं हे एक राहायचं आमच्या इथे. परत आता लग्न झाल्यानंतर इकडे म्हणजे सासरी पण आमचं व वाघेश्वराचं मंदिर आहे मोठं शंकराचं, तर तिथे पण सोमवारचं जाणे, तिथे त्याला बेल वाहणे, ते श्रावणी सोमवार पा म्हणजे पकडणे, ते एवढं सगळं असायचं घरी. म्हणजे अजून वारकरी संप्रदाय टाईपचं म्हणजे एक गुरु होते, म्हणजे जे माझ्या जावेनी दिरांनी म्हणजे त्यांना गुरु बनवलं होतं. पण म्हणजे मग ते वारी निघाल्याच्या नंतर ते म्हणजे जेवण अन्नदान वगैरे असायचं, तर त्या अन्नदानाला मग ते रात्रभर ते भजन कीर्तन हे सगळं करायला लागायचं तिथं पण. मग त्या सेवा एक अशी चालू असायची. पण असं म्हणजे साईबाबांचं एक हे असायचं, साईबाबांचं मंदिर आहे इथं चरोलीच्या तिथं आमच्या, तर तिथे पण आम्ही म्हणजे गुरुवारचं वगैरे जायचो.
जसं आपण सांगत आहात की आपण सुरुवातीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे काही ज्ञान आहे हे ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
ते असं झालं की माझे मिस्टर दोन तीन वेळा गाडीवरून असे पडले होते, पण त्यांच्या डाव्या साईडला फक्त लागायचं, म्हणजे फक्त खरचटायचं. मग ते असे म्हणायचे की कोणाला तरी विचारूया आपण की नक्की हा काय प्रकार होतोय. तर ते सारखे म्हणजे ब्राह्मणांना म्हणजे विचार हे कर, तर ते असे कटिंग वगैरे करायला ना सलूनमध्ये जायचं, तर तिथे कबीरपंथी म्हणून मेन होते कटिंग करणार. तर त्यांनी सांगितलं की मी तुझ्या घरी येतो एक दिवस आणि तुला सांगतो की काय असतं काय नसतं. का तर ते कबीरपंथी होते. मग त्यांनी ते कबीरपंथीचं सांगायला सुरुवात केली. मग मा आमचे भगतजी ऐकायचे ते सगळं. मग सकाळ सकाळ सगळं कबीर म्हणजे पंथांचं सगळं गाणी वगैरे लावायचे काय. पण नंतर यूट्यूबला त्यांनी जसं चालू केलं ते पाहणं, तर संत रामपालजी महाराजजी यांचं सत्संग त्यांना दिसलं, त्याच्या म्हणजे ते ऐकलं त्यांनी ते. पण तेव्हा मी काय तिथं नव्हते, म्हणजे मी माहेरी होते. पण नंतर त्यांनी परत ते ऐकायचे ते, आणि मग ऐकून ऐकून त्यांनी मग मी तर माहेरीच होते, माझ्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. आणि मग हे अचानकच लागले म्हणायला की मला नाम दीक्षा घ्यायची. मी म्हणायचे काय करताय म्हणजे नक्की तुम्ही, पण नियम वगैरे मला काही माहीत नव्हतं एवढं. मग परत एकदा तरी पण मी नाहीच म्हणायचे त्यांना. मग त्यांनी काय केलं, ते नामदीक्षा घेतलीच शेवट. मी आईकडे गेले, आईचं ऑपरेशन झालं होतं, तर त्यांना म्हटलं मग मी येतच नाही इकडं, असं पण झालं होतं एकदा. तर म्हटले नाही, बरं म्हटलं ठीक आहे चालते. मग आले. मग नंतर ते काय करायचे, रोज सकाळचे संत रामपालजी महाराजांनी दिलेले म्हणजे नित्यनियम आरती वगैरे ते लावायचे. पण ते माझ्या काय डोक्यात जात नसायचं. मी म्हणायचे हे काय करतायत नक्की, काय कळत नाही. गुरुजी जे सत्संग सांगतात ते पण काय कळत नसायचं मला. मी बाहेर निघून जायचे, अजिबात म्हणजे हेच नव्हतं, म्हणजे त्याच्यात इंटरेस्टच मला पण असं वाटत नसायचं. पण नंतर नंतर जे सत्संगमध्ये गुरुजी ते भगवद्गीता वगैरे खोलून दाखवायला लागले, म्हणजे त्याच्यात काय सांगितले काय नाही. भगवद्गीतेतलं पण सांगितलेलं की अकराव्या अध्यायातला बत्तीसावा श्लोक की मी का बोलतोय, सगळ्यांना खायला आलोय हे ते. मग नंतर नंतर जरा माझा इंटरेस्ट वाढायला लागला. मग म्हटलं काळ म्हणजे काय हे, का आता ते रामायण महाभारत पहिलं पाहायचो, त्या पाहण्याच्या ह्याच्यात कसं की ते मी समय होऊ असं म्हणायचे ना, मग समय म्हणजे कोण, तर ते म्हणजे ते काळच आला एक म्हणजे एक प्रकारचा. तर ते झालं. मग नंतर ऐकून ऐकून त्यांच्यानंतर मी पाच महिन्यांनी संत रामपालजी महाराज यांच्या शरणमध्ये आले.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपले पतिदेव संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले आणि त्यांनी जी भक्तिविधी घरामध्ये चालू केली त्या भक्तिविधीचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा असा काय आनंद मिळत नव्हता, परंतु परमात्माची कृपा झाली आणि आपल्याला हळूहळू संत रामपालजी महाराजांचं ज्ञान कळालं आणि आपण त्यांच्या ज्ञानात आलात आणि त्यांच्याकडनं अनुग्रह घेऊन आज आपण भक्ती करत आहात. तर या भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिला तर असा की मला आध्यात्मिक म्हणजे ज्ञान मिळालं, परत आर्थिक पण लाभ भेटला मला, शारीरिक पण भेटला. आर्थिक म्हणजे असं झालं की संत रामपालजी महाराज यांच्या शरणमध्ये आल्याच्या नंतर पाच महिने म्हणजे असं त्यांचंच चालायचं मग घरात. तर असं अचानक झालं की म्हणजे मी तर नामदीक्षा नाही घेतली, पण आमच्या भगतजींनी घेतली होती. तर घेतल्याच्या नंतर ते दर्शनात निघाले होते, पण त्या टाईमला पैसे पण नव्हते का तर मोजूनच जेवढे होते तेवढेच म्हणजे हे केले ते. पण नंतर जाताना एकदम भगतजींना एकवीसशे रुपये बॅगेत कसे काय आले, म्हणजे तर एक मोठा चमत्कारच झाल्यासारखा झालता तो एक, की एकवीसशे रुपये मी म्हणायचे माझ्या जाऊबाईंनी माझ्या काढून दिले का मी विसरले, पण मी म्हणायचे नाही आता एवढ्या टंचाईत आपण मोजूनच ठेवतो ना सगळे पैसे. तर ते म्हणले एकवीसशे रुपये आलेच कसे काय याच्यात. मग नंतर भगतजी तिकडून जाऊन आल्याच्या नंतर म्हटले नाही, म्हणले संत रामपालजी महाराज यांचीच दया होती ही की ते आपल्याकडे आले असे. परत दोन महिन्यांनी पण असाच एक चमत्कार झाला, तेव्हा पण असे सोळाशे रुपये अचानक माझ्या बॅगेत होते. म्हटलं हे पण असं कसं झालं, तर म्हटलं ते पण आता एक चमत्कारच झालाय मोठा. ते झाल्याच्या नंतर शारीरिक लाभ म्हणजे मला पॅरालिसिसचं दोन अटॅक येऊन गेले. त्या मोशीला एक कृषी प्रदर्शन असते मोठं, तर त्याच्यात शनिवारी म्हणजे येऊन गेला. तर त्या टायमात सगळे भगतजी वगैरे आम्ही सगळे म्हणजे पुस्तक सेवेचं सेवा चालू होती. तर सेवा चालू असताना अचानक म्हणजे माझ्या पाठीत असं मान इतकी दुखायची की मला ओळलं जा म्हणजे असं वळलं इकडं तिकडं होता येत नसायचं. आणि मग मी अचानक उन्हाच्या ह्याच्यामध्ये तिथं जाऊन स्टॉलमध्ये थांबले. तर थांबल्याच्या नंतर माझी पूर्ण डावी बाजू गेली. डावी बाजू म्हणजे माझी जीभ पण एकदम जड झाली, हात पाय काहीच मला सुचेना झालं. मग नंतर भगतजी जे आमचे म्हणजे होते तर ते म्हटले की तुम्ही फक्त म्हणजे संत रामपालजी महाराजांना एकदा एकदा दंडवत घाला. तर मग ठीक आहे म्हटलं. मग मी तसेच दंडवत घातलं आणि दंडवत घातल्यानंतर दहा मिनिटांनी जरा मी कंट्रोलमध्ये आले. पण तरी पण सगळे लागले म्हणाले की तुम्ही एकदा स्कॅन करून या. मग डी वाय पाटील दवाखान्यात मला भगतजी एकदा घेऊनच गेले. म्हटले नाही आपण कसं म्हणतात ना जास्त म्हणजे हे नको व्हायला, पुढं रात्रीचं काही म्हणजे प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून स्कॅन वगैरे करून येऊयात आपण. मग ते स्कॅन करून आलो तर ठीक आहे म्हटले, नॉर्मल एकदम आलं माझं ते. आणि नंतर परत दुसऱ्या दिवशी म्हटलं चला आता परत सेवेला जायचं दुसऱ्या दिवशी पण काय नाही होते. पण म्हटलं नको, भगतजी आमचे म्हटले नाही तू घरीच थांब, येऊ वगैरे नकोस. तर भगतजी मग गेले कामाला. आणि मुलगा पण रविवारचा त्याची स सकाळ पेपरला ते चित्रकलेची स्पर्धा असते तर ते शाळेत होता तो, तर तो पण शाळेत गेला होता. तर त्याची शाळा सुटणार होती बारा वाजता, तो आठ वाजता त्यांनी ह्यांना म्हणजे ह्यांनी त्याला सोडलं. आणि मग नंतर तोपर्यंत मी म्हणजे मी एकटीच होते, जाऊ वगैरे माझ्या लग्नाच्या ह्याच्यासाठी बाहेर गेल्या होत्या पूजेला, आणि शेजारी मग कोणच नाही. शेजारच्या काकू पण म्हणजे निघाल्याच होत्या पुण्याला. आणि तेवढ्यात म्हणजे मला काय झालं की मी टॉयलेटला जावं आणि मला एकदम चक्कर आल्यासारखं झालं, डोकं आपटते कुठं काय, दरवाजा उघडायचा ते मी लावून टाकते. आणि तेवढ्यात म्हणजे मुलगा पण आला साडेदहाला, साडेदहा अकरा वाजताच घरी आला तो. आणि त्याला वाटलं मी टॉयलेटच होते. नंतर मी त्याला म्हटलं बाळा मला बाहेर काढ. तर तो म्हणतो काय करतीयस तू? तर मी डोकं आपटलं, तिथंच घसरले. मग नंतर त्याने मला बाहेर काढलं. मग नंतर त्याच्यानंतर पूर्ण माझी जीभ वगैरे सगळं जड झालं. त्यांनी मला खूप म्हणजे सगळे त्यांचे रडारड चालू, पण मला काही आठवत नाही. दवाखान्यात मला तिथले लोकल म्हणजे आमचे डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडे नेलं, तर त्यांनी फक्त मला एनर्जी ड्रिंक वगैरे दिलं. तर ते एनर्जी ड्रिंक पण म्हणजे काहीच ते, आणि ते तोंडात ते कसली गोळी ठेवायला जातात ते पण दिली, पण त्याने मला काही झालं नाही. नंतर मला परत दुसऱ्या दवाखान्यात नेलं, दिघीला रोड डॉक्टरकडे, तर ते म्हणले तुमच्या घरात भांडणं वगैरे झालेत की काय? तर म्हटलं नाही, म्हणजे आमच्या घरात तर तसं म्हणजे सगळे सांगायचे, म्हणजे मला तर काय कळतच नव्हतं, पण बाकीचे सगळे सांगत होते रडून हे करून की यांना तर म्हणजे ह्यांच्या घरी सगळी शांतताच असते आणि ह्यांच्या घरी तसलं तर काय प्रकार नाही, मानसिक काय त्रास वगैरे आहे का किंवा काय? तर म्हटलं तसलं पण काही नाही आहे. मग तिथं पण त्यांना काय कळलं नाही त्या डॉक्टरांना. मग तिथून मग काय केलं, मिस्टरांना कॉल करून करून पण मिस्टर काही फोन उचलत नव्हते. मग नंतर अचानक उचलला आणि मग नंतर त्यांनी मेडिक्लेमचं विश्रांतवाडीत केदारनाथ हॉस्पिटल तिथं मला घेऊन गेले. मग तिथं गेल्याच्या नंतर पण डॉक्टरांना काहीच कळेना झालं की मला काय झालंय नक्की, काही म्हणजे हेच होत नव्हतं. आणि मग नंतर त्यांनी मला एम आर आय करण्यासाठी मला परत तिकडे चंदनगरला ज- जायला सांगितलं. तर तिकडं पण गेल्यावरती वाटतं मी म्हणजे माझ्या ह्याच्यातच आपच म्हणजे पूर्ण खो सोडला होता. मी उठ म्हणले की उ- झोपायचे आणि झोप म्हणले की उठून बसायचे, आरडाओरडा करायचे, तिथं डॉक्टरांना वगैरे काय पण बोलायचे, म्हणजे असं झालं होतं. आणि एम आर आयच्या मशीनमध्ये पण मला त्यांनी हे केलं तर मी त्याच्यात पण उठून बसले होते. म्हणजे ते सगळे मला आता आमचे घरचे सांगतात की तू काय काय करायचीस ते, मग मला काही माहिती नाही. मग नंतर ह्यांनी अं, माझ्या मिस्टरांनी संत रामपालजी महाराज यांना म्हणजे प्रार्थना लावली की मला असा असा त्रास होतोय, तर ते म्हणले म्हणजे ठीक होईल. त्याच्यानंतर मग मी साडेतीन चार वाजता जराशी म्हणजे स्थिर झाले होते. आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी मग मी सगळ्यांना ओळखू लागले, बघायला लागले, बोलू लागले. आणि मग फक्त तीन दिवस म्हणजे पॅरालिसिस एवढं माझं डेंजर होतं ते की फक्त तीन दिवसात मला डिस्चार्ज भेटला त्याच्यातून. डायरेक्ट सुरुवातीला तर I C यूतच टाकलं होतं, दुसऱ्या दिवशी तुम्ही हसायला म्हणजे बोलायला लागले सगळ्यांच्या बरोबर, असं झालं होतं माझ्याशी. परत मला म्हणजे गुप्त रोग टाईप एक झालं होतं, म्हणजे जॉबला असायचे, स्टँडिंग माझं पूर्ण म्हणजे असायचं, ते बॅक पेन तर ते त्यांनी व्हायचंच, पण त्या डॉक्टरांनी हाडकांचं पाणी काढलं खालच्या, तेव्हा त्यांना म्हणजे कळलं की नक्की काय, म्हणजे गुरुजींना प्रार्थना केल्याच्या नंतर ते त्यांना म्हणजे त्यांनी त्यातलं ते निदान निघालं की म्हणजे मला नक्की काय झालंय, म्हणजे मणक्याचं ह्याच्यात पाण्यात म्हणजे इन्फेक्शन झाले, मग ते मेंदूच्या शिरा वगैरे त्याच्यातून म्हणजे निदान निघाल्यासारखं झालं की हे पॅरालिसिस. मग तेवढ्यात त्यांनी म्हणजे म्हणलं फक्त नाही काय नाही, नॉर्मल आहेत ह्या, का ते एम आर आय पण माझा एकदम क्लिअरच होता, रिपोर्ट पण म्हणजे नंतर नॉर्मल. आणि म्हणजे तिथं ते सिस्टर ब्रदर वगैरे होते तर ते पण लागले म्हणाय तुम्ही काल कशा होत्या, काय बोलत होत्या आम्हाला, काय म्हणत होत्या, आणि तुम्ही आज कसे एकदम हसताय वगैरे हे करताय. मग ते पण झालं. आणि मग मी चालत म्हणजे पॅरालिसिस झालेला माणूस बिलकुल चालत येत नाही. मी वरच्या सेकंड फ्लोअरला होते का कुठं पण तिथून चालत घरी आले होते. परत म्हणजे माझ्या आईवडिलांनी म्हटले नाही कोल्हापूरला पण हिला न्यायची निपाणीला दाखवायला, तर निपाणीला पण म्हणजे स्पेशालिस्ट आहेत. पण नंतर परत भाऊ म्हटलं नाही जेजुरीत पण आहेत एक, तर आपण तिथं जाऊयात. मग तिथं पण गेलो आम्ही गाडीत बसून. तर उत-, उतरताना म्हणजे आता पॅरालिसिसचा माणूस कसं असतंय की त्याला धरून चालले, कुठं काय केलंय, व्हीलचेअर हे ते. पण नाही, मी तर अशी तडफड आपली चालले होते छान. तर डॉक्टर म्हणतात कोण पेशंट आहे, तर म्हटलं मीच. आणि मग जाऊन बसले चेअरवर आणि मग त्यांना रिपोर्ट वगैरे दाखवलं. म्हटलं तुम्हाला तर काहीच नाही झालेलं. मग ठीक आहे, आम्ही दोन मिनिटातच परत माघारी घरी. मग म्हटलं जाऊ देत. मग मला बाकीचं कुठंच नेलं नाही किंवा काय नाही. संत रामपालजी महाराजांच्या म्हणजे शरणात आल्याच्या नंतर मी तर म्हणते ना की मला जीवनदानच भेटल्यासारखं झालं. का तर माझ्या मिस्टरांची आई पण म्हणजे माझा मुलगा आता तेरा वर्षाचा आहे, तर त्या टायमात बाराच वर्षाचा होता. तर म्हणजे असं वाटलं की त्यांची पण आई त्याच वर्षी म्हणजे गेली होती. म्हटलं आता माझ्या पण मुलगा काय तसंच होतं की काय, म्हणजे एवढ्या ह्याच्यातून म्हणजे संत रामपालजी महाराज यांनी म्हणजे मला पूर्ण वाचवल्यासारखं झालं ते.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्याला जो अर्धांगवायूचा झटका आला होता त्यातनं आपल्याला पूर्णपणे संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि केवळ त्यांना प्रार्थना केल्यामुळे आपण त्यातून बाहेर आलात. तर मला असं विचारायचं की या गोष्टीला आजच्या डेटला, आजच्या घडीला किती दिवस लोटले आणि आपण त्या अर्धांगवायूसाठी आता कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट किंवा गोळ्या औषधे घेत आहात का?
मला तो झटका सोळा बारा दोन हजार अठराला झाला होता, म्हणजे आता ते दोन वर्ष झाले बरोबर. तर मी ते तीनच दिवस फक्त तिथं डॉक्टरांकडे होते. त्याच्यानंतर मी फक्त आठ दिवस त्यांचं जे रेग्युलर जे असतं चेकअप वगैरे किंवा त्यांचं जे गोळ्या होत्या त्यांनी दिलेले जेवढे डोस तेवढेच घेतले. त्याच्यानंतर बाकी एकही गोळी मी घेतली नाही किंवा त्यांना व्हिजिटला सुद्धा गेले नाही परत दाखवायला की मला काय होतंय की नाही. का तर म्हटलं काय विनाकारण गोळ्या खाऊन, का तर माझी मला मी फिट वाटत होते. परमात्मा संत रामपालजी महाराजांना फक्त सांगितलं की परमात्मा परत दवाखान्यात म्हणजे जाऊ देऊ नका मला, एवढंच म्हटलं, परत नाही मग गेले मी तेवढ्याच ह्याच्यावर.
संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा ज्या पूर्वीच्या व्यवसायातल्या ज्या काही आपण ज्या ठिकाणी नोकरीला होतात त्या ज्या काही आपल्या कलिग्ज आहेत, सहकारी आहेत, त्या सर्वांना उद्देशून आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
मी सर्वांना संदेश तर नाही म्हणजे एक प्रार्थना करू शकते की ज्ञान तुम्ही वाच म्हणजे पुस्तकातून ते वाचा, सद्ग्रंथ खोला, सद्ग्रंथात काय लिहिले ते पहा आणि यानुसार म्हणजे संत रामपालजी महाराज यांच्या शरणमध्ये या.
जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची शरण घ्यावीशी वाटत असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्ही चॅनलवरती खूप म्हणजे असे सत्संग आता चालू आहे, तर सत्संग चालू असताना जी स्क्रीनवरती नंबर फ्लॅश होतात तर त्याच्यानुसार तुम्ही म्हणजे पुस्तक पण मागवू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही नामदीक्षा पण घेऊ शकता आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
धन्यवाद.
सच.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.